Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या Swami Kanya Pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळांनो, हे जीवन मोहमायेच्या जाळ्याने भरलेले आहे. प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या तरी मोहमायेमध्ये अडकलेला आहे. हा माझा, तो माझा, ते माझे, सर्व काही माझे माझे असे म्हणतच सर्वजण जगत आहेत. पण खरी गोष्ट ही आहे की तुमचे असे या जगात काहीच नसते. तुमचे स्वतःचे शरीर देखील तुमचे नसते. तुमचे शरीर, तुमचे हे रूप या ब्रह्मांडाने तुम्हाला तुमच्या या जन्मात तुमच्या आत्म्याला दिलेले एक वस्त्र आहे. तुमच्या आत्म्याने हे शरीररूपी कपडे परिधान केलेले आहे. ज्यावेळेस तुमची या जन्मातील वेळ संपते, तुमचा जीवन कालावधी संपतो, तेव्हा तुमच्या आत्म्याला हे मिळालेले शरीररूपी कपडे इथेच सोडावे लागतात. त्यामुळे बाळांनो, तुमचे स्वतःचे असे काहीच नाही. हे शरीर नश्वर आहे. सर्व गोष्टी या नश्वर आहेत. या जगात सत्य एकच आहे, ती म्हणजे तुमची आत्मा. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या आत्म्याला ओळखाल, तिच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न कराल, तेव्हा या आसपासच्या भौतिक जाळ्यात तुम्ही अडकणार नाही, तुम्हाला दुःख होणार नाही. कारण ज्यावेळेस तुम्ही तुमच्या आत्म्याशी संपर्क साधता तेव्हा तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळून जातात. तुमचे सर्व भ्रम हे मिटतात. खरी सत्य परिस्थिती ही तुम्हाला समजलेली असते. बाळांनो, तुमची आत्मा ही दुसरीकडे कोठे नाही तर तुमच्या आतमध्येच वास करते. तिच्याशी एकरूप व्हा. तुम्ही स्वतःला खूप शांत असे त्यावेळेस अनुभव कराल.
बाळा, आम्ही जाणतो तुम्ही ज्यांच्यावर अगदी मनापासून प्रेम करता, ज्यांची एवढी मनापासून काळजी घेता, त्यांची सेवा करता, ते लोक मात्र तुमच्यावर जे जळतात, ज्या लोकांना तुम्ही आवडत नाही, जे लोक तुमच्या विरुद्ध षडयंत्र करून तुमच्याविषयी तुमच्याच माणसांच्या मनात विष पेरतात, अशा लोकांवर प्रेम करतात, त्यांची काळजी घेतात आणि तुमच्या काळजीचे, तुमच्या प्रेमाचे त्यांना काहीही वाटत नाही. ते तुम्हाला महत्त्व देखील देत नाहीत. जे लोक त्यांना साधे विचारत देखील नाहीत अशांचीच ते काळजी घेतात. त्यांचीच काळजी करून स्वतःची तब्येत खराब करून घेत असतात. तुमच्या काळजीची त्यांना पर्वा देखील नसते. त्यांच्या हजार चुका तुमचे लोक माफ करतात आणि तुमची साधी एकही चूक ही मोठ्या अपराधासमान त्यांना वाटत असते. आणि या सर्व कारणांमुळेच तुम्ही स्वतःला खूप एकटे समजत आहात. तुमचा सर्वजण कामापुरता वापर करून नेहमी घेत असतात असे तुम्हाला वाटू लागलेले आहे. त्यामुळेच तुम्ही दुःखी आहात. बाळा, तुझ्या दुःखाचे मुख्य कारण म्हणजे तुम्ही या मोहमायेच्या जाळ्यामध्ये पूर्णपणे अडकलेला आहात. माझी माणसे, माझी माणसे म्हणून तुम्ही सर्वांना जवळ करता. वेळप्रसंगी त्यांच्या चुका देखील तुम्ही माफ करता. तुम्ही त्यांच्या प्रेमामध्ये स्वतःला खूप अडकवून घेतलेले आहे आणि हेच तुमच्या दुःखाचे मुख्य कारण आहे. बाळांनो, या तुमच्या मोहपाशातून तुम्ही बाहेर पडा. हे मायेचे, आपलेपणाचे जाळे तुम्ही तोडून टाका. तेव्हाच तुम्हाला समजेल की या जगात कोणीच कोणाचे नसते. सर्वजण फक्त आपापल्या स्वार्थासाठी एकत्र आलेले असतात. बाळा, या जगात खरा सख्खा सोबती एकच आहे. खरे विश्वासाचे नाते एकच आहे आणि ते म्हणजे तुमचे आणि तुमच्या आत्म्याचे नाते, तुमचे तुमच्या स्वतःशी असणारे नाते. त्यामुळे इकडे तिकडे मायेने, विश्वासाने, आशेने कोणाकडेही पाहू नका. तुमच्या स्वतःवर प्रेम करा. तुमच्या स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. तुमच्या स्वतःला ओळखा, कारण हेच खरे नाते आहे. बाकी सर्व मृगजळाचे जाळे आहेत हे लक्षात ठेवा.
त्यामुळे बाळा, तुझ्या स्वतःवर लक्ष दे, स्वतःवर प्रयत्न कर. कोणाला तरी खुश करण्यासाठी, कोणाला तरी आनंदी ठेवण्यासाठी तुमच्या स्वतःच्या सुखाचा, तुमच्या आनंदाचा तुम्ही त्याग करू नका. इतरांकडे लक्ष देण्यापेक्षा स्वतःकडे लक्ष द्या. स्वतःवर प्रेम करा, स्वतःची काळजी घ्या, तुमचे कल्याण होईल. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, कोणी तुझ्या विरुद्ध कितीही षडयंत्र रचू दे, कोणी तुला कितीही एकटे पाडण्याचा प्रयत्न करू दे, पण तुम्ही तुमच्या स्वतःला कधीच एकटे समजू नका. कारण कोणी तुमची साथ देवो अगर न देवो, पण आम्ही मात्र नेहमी तुझ्यासोबतच असणार आहोत. कारण तुम्ही एक खरी आत्मा आहात, एक सच्ची पवित्र निर्मळ मनाची आत्मा आहात. तुमच्या या साध्या भोळ्या, तुमच्या या शांत गप्प बसण्याच्या स्वभावाचा, तुमच्या या सहन करण्याच्या स्वभावाचा खूप जणांनी, तुमच्या जवळच्या माणसांनी खूप वेळा गैरफायदा घेतलेला आहे. तुमच्या निर्मळ हळव्या मनाला कितीतरी वेळा त्या लोकांनी दुखावलेले आहे, तुम्हाला रडवले आहे, तुम्हाला एकटे पाडलेले आहे. तुमच्यावर तुमचेच लोक हसले, तुमची चेष्टा करत आहेत आणि तुम्ही त्यांची घेत असलेली काळजी, तुमचे प्रेम याचे त्यांना काहीच महत्त्व नाही. आणि या सर्व कारणांमुळे तुम्ही पूर्णपणे तुटल्यासारखे झालेले आहात, स्वतःला खूप एकटे समजत आहात. पण बाळा, आम्ही जाणतो की तुम्ही खरे आहात, म्हणूनच तर आम्ही तुझा हात पकडलेला आहे. आणि आम्ही ज्याचा हात एकदा पकडतो त्याला कधीच एकटे सोडत नाही. बाळांनो, तुम्ही आमच्या सेवेमध्ये येत नसता तर आम्ही तुमची निवड आमच्या सेवेमध्ये करत असतो आणि आमच्या सेवेत फक्त मौल्यवान हिऱ्यांचीच निवड आम्ही करत असतो. त्यामुळे तुझी ही निवड आम्ही आमच्या सेवेत केलेली आहे, कारण तू देखील एक मौल्यवान हिराच आहेस. आणि मौल्यवान हिऱ्याची पारख करण्याची कुवत, ती बुद्धिमत्ता, ती नजर ही प्रत्येकाजवळच नसते. त्यामुळे तुझ्या आजूबाजूच्या लोकांना तुझी किंमत कळत नाही, ते तुम्हाला साधारण समजतात.
पण बाळा, तू काळजी करू नकोस. हिऱ्याची चमक ही कधीच लपून राहत नाही. कितीही त्या हिऱ्यावर दुःखाचा, आरोपांचा, तिरस्कारांचा कचरा जरी पडलेला असला तरी त्या हिऱ्याची चमक त्या कचऱ्यातूनही बाहेर पडते आणि तिच्या तेजस्वी प्रकाशाने या जगाला दिपवून टाकते. असेच तुझेही बाळा होणार आहे. कोणी तुला कितीही मागे खेचण्याचा प्रयत्न करू दे, पण तुझ्या कर्तृत्वाच्या जोरावर तू तुझे स्वतःचे असे मोठे अस्तित्व, स्वतःचे मोठे असे साम्राज्य निर्माण करणार आहेस. हे सत्यवचन आहे. त्यामुळे तू इतरांकडे लक्ष न देता स्वतःकडे, स्वतःच्या कामाकडे लक्ष दे. आम्ही नेहमी, आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. तू काळजी करू नकोस. तुझे भविष्य खूप उज्ज्वलमय आहे. विश्वास ठेव आणि निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.